मंडळाची बैठक नुकतीच पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबद्दल माहिती देत आहेत. पाहूया त्याचं थेट प्रसारण.
अधिकार केलेली आहे, जेणेकरून पैशाची त्या ठिकाणी कुठली कमतरता पडणार नाही. आज मंत्रिमंडळ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे एकदा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकऱ्यासाठी आता आजची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा बावीस तारखेला हे जी आर निघात निघलेलं आहे. म्हणजे बघा पीक विमाबद्दल हे बावीस तारखेला हे जी आर शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर आता हे जी आर निघलेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला माहितीच असेल की बघा जी आर निघाल्यानंतर तर शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता पीक विमा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजेच की बघा कालपासून शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पीक विमा जमा व्हायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा जी आर निघून तीन दिवस हे सारखं शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पीक विमा जमा होत असतो. आता शेतकरी मित्रांनो बघा हे कृषी व बघा कृषी विभागाच्या शासनाचा हे निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजे की बघा या जी आरनुसार शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता डायरेक्ट शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा पीक विमा आज मिळणार उद्या मिळणार अशा बऱ्याच साऱ्या बातम्या पसरत होत्या. आता बघा कारण की शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, जर तुम्हाला व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक बघला तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात कधी पैसे मिळणार आणि किती पिकाला किती पैसे मिळणार अशी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो आता पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे, कारण की बघा पीक विम्याचे पंच्याहत्तर टक्के हिस्सा आता वाटप करण्याचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. आता ही रक्कम हेक्टरी चाळीस हजार रुपये असून लवकरच तुमच्या बँक खात्यात ही जमा होणार आहे. ही बातमी वर्तमानपत्रामधून समोर आलेली आहे, म्हणजे बघा पेपरामधून ही बातमी समोर आलेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना एका समाधानाचे वातावरण आता निर्माण होणार आहे. कारण की बऱ्याच दिवसापासून हे शेतकरी बघा पीक विम्याची वाट प्रतीक्षा करत होते, वाट बघत होते. अशामुळे आता बघा शेतकरी मित्रांनो तुम्ही सुद्धा इथं पाहू शकता की बघा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस व तसेच दोन हजार चोवीस आणि मे महिन्यातील दोन हजार पंचवीस या तीन वर्षाचा पीक विम्याची यादी आता जाहीर झालेली आहे. आता तुम्ही या यादीमध्ये तुमचे नाव लगेच तपासू शकता. आता बघा पीक विम्याचे वाटप सुरू झालेलं असून प्रत्येक जिल्ह्यामध्ये बघा एकशे त्रेपन्न कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे टाकायला सुरुवात झालेली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे एकशे त्रेपन्न कोटी रुपये हे शेतक सरकारमार्फत पीक विम्याचे आता टाकण्यात येणार आहे. आता ह्या पैशाचे बघा कोणत्या शेतकऱ्याला किती पैसे मिळणार, कोणत्या पिकासाठी किती पैसे मिळणार हे माहिती स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता तुमच्या खात्यात हे पैसे किती जमा होणार बघा हे तुम्हाला नक्की तपासायचं आहे. प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आलेली आहे आणि हे विमा मिळालेल्या शेतकऱ्यांना बघा नवनवीन हे यादीत आहे का, मागील तीन वर्षाचे दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस हे पीक विमा एकत्रपणे दिला जात आहे. आता बघा हे भत्ता हे पन्नास हजार रुपये ज्वारी आणि बघा तेहतीस हजार रुपये अशा प्रकारे बघा बाजरीसाठी शेतकरी मित्रांनो बत्तीस हजार रुपये मिळणार आहे. तसेच बघा भुईमुंग भुईमुंगसाठी हे पंचेचाळीस हजार रुपये व तसेच सोयाबीन पिकासाठी हे पंचावन्न हजार रुपये, असे मूग पिकासाठी अठ्ठावीस हजार रुपये, तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता उडीद पिकासाठी हे पंचवीस हजार रुपये आणि तूर पिकासाठी बघा सत्तेचाळीस हजार रुपये व तसेच कापूस पिकासाठी हे साठ हजार रुपये आणि मका पिकासाठी असे छत्तीस हजार रुपये हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता हे पीक विमा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस व तसेच दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमधील सर्वच पिकासाठी एकत्र जमा होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा दोन हजार बावीसपासून तर दोन हजार पंचवीसपर्यंत पीक विम्याचा वाटप पाहायला शेतकऱ्यासाठी ही मोठी बातमी समोर आलेली आहे. कारण की काल पहिला टप्पा जमा झाला असून आज दुसऱ्या टप्प्याचे जे काय टप्प्याचा वाटप हे सुरू झालेलं आहे. आता कृषीमंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी सांगितले आहे की बघा काल पहिला टप्पा जमा झाला असून आज दुसरा टप्पा ही दुसरा टप्पा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो आता लक्षपूर्वक आहे का बघा, ज्या शेतकऱ्यांचे खाते पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्यांना कालच पैसे मिळाले आहेत. बाकीच्या शेतकऱ्यांना आता खात्यात आज शंभर टक्के रक्कम जमा केली जाणार आहे असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा आज जाहीर करण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा बातम्यामधली ही न्यूज आलेली आहे की दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या काळात ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकाचे नुकसान झाले होते आणि त्यांनी बघा पीक विमा भरला होता त्यांना शंभर टक्के हे आज रक्कम त्यांच्या खात्यातही जमा होणार आहे. बघा ही अपडेट फक्त पाच मिनिटांपूर्वीच सरकारकडून आलेली आहे, कारण की शेतकऱ्याला अपेक्षित कमी रकमेची होती पण त्यांना तीस हजार ते पस्तीस हजार रुपये मिळत आहे. आता बघा आपल्याला कमेंटच्या मार्फतातून शेतकऱ्यांसुद्धा सांगितलेलं होतं. तसेच बघा कृषी विभागाने सांगितले आहे की बघा केंद्र सरकारकडून दोन हजार बावीसपासून पीक विमा मिळाला नव्हता, त्यामुळे सरकारने मागील तीन ते चार वर्षाचा पीक विमा आता एकत्र जमा करण्याला सुरुवात केलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो दोन हजार बावीस व तसेच दोन हजार पंचवीसपर्यंत अजूनसुद्धा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा झाले नव्हते आणि त्यानुसार बघा तीन ते चार वर्षाचा पीक विमा आता एकत्र सरकारच्या मार्फत ही जमा करण्यात येणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा गेल्या दोन दिवसात बघा पंधरा ते सोळा जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झालेले आहे. आज दुसऱ्या टप्प्यात उरलेले सर्वच जिल्ह्यामध्ये हे पीक विमा जमा केले जात आहे. जर तुम्हाला बघा अजूनही पीक विमा मिळाला नसेल तर काळजी करू नका, कारण की डी बी डी म्हणजेच की D B D direct D B D benefit ट्रान्सफरद्वारे पैसे येण्यात असल्यामुळे थोडा उशिरा येऊ शकतात. कारण की शेतकरी मित्रांनो बघा हे पैसे टप्प्यावर येत असतात, शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर एकदाच न येत नसतात, कारण की या पैशाला येण्यासाठी थोडासा उशीरसुद्धा लागू शकतो. आता बघा शेतकरी मित्रांनो कृषी विभागाने बँक खात्याचे पैसे जमा करण्याचा आदेश दिलेला आहे आणि आज सकाळी काही जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणे सुरूसुद्धा झालेले असून आज दुपारी एक वाजेपासून या प्रक्रिया अधिकार वेग येणार आहे. म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो काही शेतकऱ्यालाही सकाळपासूनच हे पैसे जमा व्हायला सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि हे पैसे आज दुपारपासून सर्वात जास्त शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा जर तुम्हाला चार वाजल्यानंतर सुद्धा तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा झाले नसेल तर तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही, कारण की हे पीक विमा तुमच्या डायरेक्ट बँक खात्यावर जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा सरकारमार्फत त्याच्या जी आर सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. बघा, आज या सोळा जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप केला जाणार असल्याची कृषी मंत्र्यांनी सांगितले आहे की बघा, सोळा जिल्ह्याची यादी बँकांना दिली गेली आहे. पण एका गोष्टी लक्षात ठेवा की हे पीक विमा सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही, कारण ज्यांना काही महत्त्वाचे जे काय वंचित राहिलेले कामं ते पूर्ण करावे लागणार, त्या शेतकऱ्याला हा पीक विमा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता त्यांना हा लाभ मिळणार आहे. सरकारने कोणत्या अटी घातलेल्या आहेत आणि आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे की पंच्याहत्तर टक्के अग्रणी पीक विमा आज शेतकऱ्याच्या खात्यात जमा होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः सांगितलेले आहे की बघा, पंच्याहत्तर टक्के अग्रणी पीक विमा आज शेतकऱ्याच्या खात्यात जमा होत आहे आणि ते जिल्हे कोणते आहे ते सुद्धा त्यांची यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजूनसुद्धा पैसे मिळाले नसेल तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं कमेंट बॉक्समध्ये नाव सांगायचं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. बघा, ज्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्याचा पीक विमा मिळाला नाही त्यांना सरकारने सांगितले आहे की त्यांना दोन महत्त्वाचे कागदपत्र जमा करावे. बघा, आता ते दोन कागदपत्र कोणते आहे शेतकरी मित्रांनो, आता बघा ती जमा केल्यावर त्यांना शंभर टक्के पीक विमा आता मिळणार आहे. बघा, राज्य सरकारच्या यासाठी एक हजार एकशे सत्याऐंशी कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये हे मंजूर मंजूर करण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो, ते पैसे बघा कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे. जर तुम्हाला अजूनही पीक विमाचे एस एम एस आला नसेल तर तुम्ही खालील गोष्टी तपासणे आवश्यकता आहे. बघा, तुमचं आधार कार्ड बँकेला जोडलेले आहे का, तुमचं आधार कार्ड अपडेट आहे का, तुमच्या बँक खात्यात मोबाईल नंबर जोडलेला आहे का, हे तुम्हाला लगेच करायचं आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, हे चार कामे तुम्हाला महत्त्वाचे कामे पूर्ण आहे का ते सर्वात पहिले तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. बघा, हे काम चार तुमच्या क-, कामं नसतील, पूर्ण नसतील तर तुमचे पैसे थोडासा उशीरसुद्धा येऊ शकतात, कारण की सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की हे काम सर्वात पहिले पूर्ण असेल तरच त्या शेतकऱ्याला आज पैसे मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यात हे पीक विमा आज मिळणार आहे. बघा, जर तुम्ही हे काम केले नसतील तर पीक विमा खात्यात जमा होणार नाही. बघा, तुम्हाला त्यांचे एस एम एस येणार नाही. हे काम पूर्ण करा, कारण आज दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. आज ज्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होत आहे त्यांची यादी पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ई के वाय सी केलेली आहे त्यांनाच पैसे मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सरकारच्या मार्फत हे स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की ज्या शेतकऱ्याचे ते महत्त्वाचे कामे म्हणजे की शेतकरी मित्रांनो, आपण तुम्हाला एकदा रिपीटमध्ये सांगतो ते महत्त्वाचे कामे कोणते आहे. बघा, तुमचे आधार कार्ड अपडेट आहे का, तुमच्या बँक खात्यात मोबाईल नंबर जोडलेले आहे का, तसेच तुमचं आधार कार्ड बँकला जोडलेले आहे का, हे बघा हे तीन चार कामे तुम्हाला महत्त्वाचे आहे का ते चेक करून घ्यायचं आहे. बघा, हे तीन कामे तुमचे पूर्णपणे असतील तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहे, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला आपण व्हिडिओच्या आधीच बघा बावीस तारखेचा हे जी आर दाखवलेला होता आणि कृषी व पदवी विभाग शासन निर्णय हे जाहीर करण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला आपण सांगितलं आहे की बघा कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे व तसेच कोणत्या पै कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहे. बघा कृषी बदल हे शासनाचा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. आता ही वित्त विभाग शासन निर्णय म्हणजे की शेतकरी मित्रांनो आपण तुम्हाला हे सुद्धा सांगितलेलं आहे की कोणत्या विभागामध्ये किती पैसे मिळणार आणि कोणत्या पिकाला किती पीक विमा मिळाला हे सरकारने सुद्धा जाहीर करण्यात आलेले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा कृषी संचालन कृषी बघा प्रक्रिया ही नियोजन सुद्धा सरकारने जाहीर करण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो काही शेतकऱ्याला आपला कमेंट मार्फत कळवत आहे की त्यांना अजून सुद्धा पैसे जमा झालेले नाही. तर शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, ज्या शेतकऱ्याला पैसे जमा नाही झाले अशा शेतकऱ्यांना आपल्याला कमेंट बॉक्समध्ये त्यांच्या जिल्ह्याचं नाव आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा या व्हिडिओमध्ये आपण भरपूर काही इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगितलेली आहे. जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन अजून पाहिजे असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व तसेच व्हिडिओला लाईक करा व तसेच अशाच तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.